या ठिकाणी उपस्थित सर्वांना प्रथमतः नमस्कार. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय आशाताई बुचके, प्रमुख अतिथी म्हणून संतोष नाना खैरे, या गावच्या प्रथम नागरिक आदरणीय सरपंचताई, उपसरपंच साहेब, त्याचप्रमाणे या ठिकाणचे आदरणीय माजी जिल्हा परिषद सदस्य आदरणीय थोरात साहेब असतील, डमाले साहेब असतील, त्याचप्रमाणे उपस्थित सर्व माझे ओतूरकर नागरिक, त्याचप्रमाणे या ठिकाणी सकाळी सकाळपासून जे बसलेले आहेत ते सर्व विद्यार्थी मित्र, त्याचप्रमाणे सर्व शिक्षक, उपस्थित बंधू भगिनींनो, वेळ फार झालेला आहे. वास्तविक पाहता आत्ताच प्रास्ताविकामध्ये या शाळेचं महत्त्व आदरणीयांनी या ठिकाणी विशद केलेले आहे. मला या ठिकाणी काल ताईंचा फोन आला आणि अतिशय ताई मनापासून आनंद झाला. वास्तविक पाहता याच नगरीत, याच ओतूर पुण्यनगरीने आम्हा सर्वांना शिक्षणाचा धडा दिला आणि त्याचमुळं या भागातले बहुतांशी जी काही गोरगरीब लोक आहेत, गोरगरीब समाज आहे, हा या ओतूर नगरीमुळे शिकलेला आहे. आणि हेच पुण्य म्हणून आमच्यासारख्या एका ग्रामीण भागातील तरुणाला या ठिकाणी जुन्नर तालुक्याची सेवा करायची संधी मिळालेली आहे. ओतूरबद्दल बोलायचं भरपूर बोलता येईल, परंतु अतिशय उशीर झालेला आहे. ताई, तुमचं खरंच मनापासून अभिनंदन करावं तेवढं तेवढं थोडंच आहे की सुरुवातीची शाळा म्हणजे आपली चौथी शाळा, या चौथी शाळेचं नूतनीकरणाचं काम तुम्ही कसं हेरलं आणि एवढ्या चांगल्या वास्तूला आपण या ठिकाणी नूतनीकरण करतोय. त्याचप्रमाणे या ठिकाणी अजूनही दोन वर्ग खोल्या आपल्या याच कामाच्या दरम्यान सुरू होत आहेत. म्हणजे या शाळेची जी काही गरज आहे, वर्गाची गरज आहे, ती आपण पूर्ण करणार आहोत. आणि पुन्हा एकदा या ठिकाणी मी ओतूरच्या नागरिक या नात्याने आपलं या ठिकाणी पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि सर्व ग्रामस्थांचे धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.